नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे हिवाळ्यात मटकीला एका रात्रीत मोड कसे आणायचे किंवा कोणतेही कडधान्य असो त्याला एका रात्रीत थंडीच्या दिवसात मोड कशा प्रकारे आणता येतील. आज मी तुमच्यासोबत एक अशी ट्रिक शेअर करत आहे ज्यामुळे तुम्ही देखील मटकी, मूग किंवा कोणतेही कडधान्य अगदी एका रात्रीत मस्त मोड आणून घेऊ शकाल. पहा, ही मटकी मी कुकरमध्ये मोड आणून घेतलेली आहे, तेही फक्त एका रात्रीत. कुकरचा कशा प्रकारे वापर करायचा म्हणजे एका रात्रीत झटपट असे मटकीला मोड येतील हे या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. इथे तुम्ही पाहू शकता की मटकी अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे, ती अजिबात चिकट झालेली नाही किंवा याचा अजिबात वास देखील येत नाही. तर अशा प्रकारे एका रात्रीत हिवाळ्यात मटकीला मोड कशा प्रकारे आणायचे तेही कुकरमध्ये, ही ट्रिक आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Like आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मटकी घेतली आहे. या मटकीतील खडे, कचरा तो निवडून काढून घ्यावा. शक्यतो मटकी गावरान स्वरूपाची घ्यावी म्हणजे ती चवीला अगदी स्वादिष्ट लागते. तर मटकी गावरान कशी ओळखायची, तर ज्या मटकीचे दाणे अगदी लहान आकारात आहेत ती मटकी गावरान आहे असे समजावे आणि ज्या मटकीचे दाणे मोठे आहेत ती हायब्रिड वाणाची मटकी समजावी. आता ही मटकी मी निवडून घेतली आहे, ती एका मोठ्या भांड्यात घालावी. मटकी भिजवण्यासाठी शक्यतो मोठ्याच आकाराचे भांडे वापरावे, म्हणजे मटकी भिजल्यानंतर ती जास्त फुगते. आता इथे मी या मटकीमध्ये पाणी ओतून ही मटकी 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेत आहे, म्हणजे यातील घाण पूर्णपणे निघून जाईल. आता इथे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवले आहे. साधारण 0.75 लिटर पाणी इथे मी पातेल्यात गरम करायला ठेवलेले आहे. हे पाणी हलकेच कोमट करून घ्यावे. आपण यामध्ये बोट घालून ते पूर्णपणे व्यवस्थित गोलाकार फिरवू शकेल इतके हे पाणी कोमट असावे. जास्त कडक पाण्यात जर मटकी भिजत घातली तर मटकी चिकट होते. मटकीसाठी कोमट पाणी वापरण्याचे कारण की हिवाळ्यात पाणी देखील खूपच थंड असते आणि कोमट पाणी वापरल्यामुळे मटकी लवकर फुगते आणि उबवण्यासाठी त्यामध्ये उबदारपणा निर्माण होतो. आता हे हलकेच कोमट करून घेतलेले पाणी या धुवून घेतलेल्या मटकीमध्ये ओतावे. पाणी शक्यतो जास्तीच प्रमाणात घालावे, म्हणजे मटकी भिजून त्यावर साधारण 4 ते 5 बोट पाणी राहायला हवे. आता यावर झाकण ठेवून 7 ते 8 तासासाठी ही मटकी भिजत ठेवावी. आता 7 ते 8 तास झालेले आहेत. मटकीवरील झाकण काढून पहा. या भिजत ठेवलेल्या मटकीच्या पाण्यावर तुम्हाला थोडासा फेस आलेला दिसत असेल. हे पाणी पूर्णपणे काढून टाकावे.
आता यामध्ये आणखी थोडेसे पाणी ओतून ही मटकी पुन्हा एकदा व्यवस्थित धुवून घ्यावी आणि यातील पाणी काढून टाकावे. अशा प्रकारे मटकी पुन्हा एकदा व्यवस्थित धुवून घेतली की मोड आल्यानंतर या मटकीचा वास देखील अजिबात येत नाही. इथे तुम्ही पाहू शकता की या मटकीची साल देखील छान अशी फुललेली तुम्हाला दिसत असेल आणि मटकी छान भिजलेली आहे. आता एका भांड्यावर अशा प्रकारची एक चाळण ठेवावी आणि यावर ही मटकी पाणी नितळण्यासाठी ठेवून द्यावी. 5 ते 7 मिनिटातच या मटकीतील पाणी पूर्णपणे निथळून जाते. आपण ही मटकी कुकरमध्ये मोड आणण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी पाणी नितळत आहे तोपर्यंत इथे मी कुकर गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. हा कुकर चांगला गरम होऊ द्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर या मटकीतील पाणी पूर्णपणे निथळलेले आहे. पहा, अशा प्रकारे ही मटकी आपल्याला व्यवस्थित पाणी निथळून घ्यायची आहे. आता आपण ही भिजवलेली मटकी कुकरमध्ये मोड आणण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये बसेल अशा प्रकारचे एक भांडे घ्यावे आणि त्यामध्ये एक जाडसर सुती कापड ओले करून ठेवावे आणि त्यावर ही भिजवून पाणी निथळून घेतलेली मटकी घालावी. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता कुकर देखील येथे चांगला गरम झालेला आहे. त्यावर एक अशा प्रकारची प्लेट ठेवून द्यावी आणि मटकी घातलेले भांडे हे या प्लेटवर कुकरमध्ये अशा प्रकारे ठेवून द्यावे. नंतर त्यावर एक जाडसर सुती नॅपकिन न भिजवता म्हणजे अगदी कोरडी त्या भांड्यावर ठेवावी आणि कुकरचे झाकण लावून ठेवावे. आता गॅस देखील बंद केलेला आहे आणि एका रात्रीसाठी किंवा 10 ते 12 तासासाठी हे कुकर अशाच प्रकारे एका जागी ठेवून द्यावे. तुम्ही ते गॅसवरून खाली देखील ठेवू शकता. गरम कुकर केल्यामुळे या कुकरमध्ये जास्तीच्या प्रमाणात उबदारपणा निर्माण होतो आणि मटकीला मोड येण्यासाठी मदत होते. आता 10 ते 12 तास झालेले आहेत, म्हणजे इथे मी रात्री मोड आणण्यासाठी ठेवले होते. पूर्ण रात्र निघून गेलेली आहे. आता सकाळी उठून पाहते आहे तर कुकरच्या झाकणावर आणि कुकरमध्ये देखील पाण्याचे खूप सारे थेंब तुम्हाला दिसून येत असतील. आता ही जाडसर सुती नॅपकिन मी काढून पाहते आहे. पहा, मटकीला अगदी छान असे मोड देखील आलेले आहेत. अगदी एका रात्रीत झटपट असे थंडीच्या दिवसात मटकीला मोड येण्याची ही कुकरची ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. पहा, ही मटकी अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. ती अजिबात चिकट देखील झालेली नाही आणि या मटकीचा अजिबात वास देखील येत नाही. पहा, थंडीच्या दिवसात वातावरणामध्ये थंडावा अधिक प्रमाणात असतो, त्यामुळे मटकीला मोड येण्यासाठी साधारण 24 तास लागू शकतात. अशावेळी ही कुकरची ट्रिक वापरून अगदी एका रात्रीत किंवा 10 ते 12 तासात मटकीला मोड आणता येतात किंवा कोणत्याही कडधान्याला मोड आणता येतात. व्हिडिओ आवडला असेल तर Like आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. धन्यवाद.